केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
साडेचार दशकानंतर वडीगोद्री येथे माजी विद्यार्थ्यांची शाळा भरली होती. शाळेत 45 वर्षांनंतर शिक्षक विद्यार्थी आले होते. राष्ट्रगीतानंतर महात्मा गांधी पुण्यतिथीनिमित्त अभिवादन करण्यात आले. साडेचार दशकांच्या आठवणीत माजी विद्यार्थी रमले होते. वडीगोद्री येथील श्री गुरुदेव विद्यामंदिर शाळेमधील माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन उत्साहात पार पडले. सन 1977 1978च्या बॅचमधील वेगवेगळ्या गावात व शहरात राहणारे जवळपास 70 माजी विद्यार्थी सपत्नीक व शिक्षक या सोहळ्यास उपस्थित होते. या कार्यक्रमात सर्व जुन्या आणि विद्यार्थीप्रिय शिक्षकांचे आगमन होताच विद्यार्थ्यांनी आपले वय विसरून त्यांना अभिवादन करत आशीर्वाद घेतले. कार्यक्रमात शिक्षक N. D. Take, R. K. Waghunde, K. A. Rode, B. A. Gorde, Mangala Rode आणि माजी विद्यार्थी बाळकृष्ण क्षीरसागर, अर्जुन शेंगडे, दिलीप पवार, अर्जुन ढगे यांची मनोगते झाली. तर मधुकर चाबुकस्वार यांनी मैत्री कशी असावी यावर गीत गायले. यावेळी प्रत्येकाने जुन्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी सर्वांनी अनेक वर्षांनंतर एकत्र स्नेहभोजन केले. या दरम्यान बालपणीचे दिवस आठवत प्रत्येकाने एक एक क्षण जागा केला आणि जगला. कार्यक्रमानंतर जुन्या मित्रमैत्रिणींना निरोप देताना प्रत्येकाला गहिवरून आले होते. या कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या 1977 1978च्या बॅचचे दिलीप पवार आणि इतर माजी विद्यार्थ्यांनी केले होते. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांना व शिक्षकांना ग्रामगीता ग्रंथभेट देण्यात आला, तर शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला माजी मुख्याध्यापक सुभाष मांगदारे, शिक्षकवृंद N. D. Take, D. P. Waware, R. K. Waghunde, K. A. Rode, Mangala Rode, B. A. Gorde, G. S. Gorde, V. D. Shinde, V. D. Ghodke, Bhagwan Solunke व माजी विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. माजी विद्यार्थ्यांनी वडीगोद्री येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या आश्रमात भेट देऊन तुकडोजी महाराज यांचे दर्शन घेतले. जुन्या शाळेत गेल्यानंतर बदललेला परिसर पाहता 1978च्या शाळेची आठवण झाली. एवढ्या प्रदीर्घ कालखंडानंतर होणारा बहुधा आमचा स्नेह मेळावा. आम्ही मुलं आज 45 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने भेटलो. शालेय जीवनातील गमती जमती आठवणी एकमेकांना शेअर केला. एकमेकांना सुखादुखात सहकार्य करण्याचा संकल्प आज आम्ही या मेळाव्यात केला आहे. हा मेळावा अविस्मरणीय ठरला. प्रदीर्घ कालखंडानंतर होणारा बहुधा आमचा स्नेह मेळावा असेल असे वाटते, असे माजी विद्यार्थी बाळकृष्ण क्षीरसागर यांनी सांगितलंय. प्रेरणादायक, शिस्तबद्ध, आनंदी वातावरणात माजी विद्यार्थ्यांचे स्नेहसंमेलन झाले. अनेक वर्षानंतर शिक्षकवृंद व विद्यार्थी एकत्र आले आणि जुन्या आठवणीत रमले. हा क्षण अविस्मरणीय होता. असं वाटलं की हा स्नेहसंमेलन नसून एक दिवाळी दसरा सण आहे असे वाटले. सर्वांना भेटून आनंद झाला असल्याचे शिक्षक के. ए. रोडे यांनी सांगितलंय. आमचे प्रतिनिधी अंकुश गायकवाडसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.